जसजशा लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी राज्यातल्या राजकीय गणितांची गोळाबेरीज पुन्हा बांधली जाईल. नवीन पक्षप्रवेश होतील, आघाड्या युत्यांच्या पुन्हा मांडण्या होतील आणि रोज काहीतरी धक्कादायक आपल्याला पाहायला मिळेल. याच राजकारणाच्या निमित्ताने सध्या चर्चा आहे ती म्हणजे प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांच्या महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची. त्यामुळे ही चर्चा नेमकी का आहे? महाविकास आघाडीमध्ये सामील होणं या तिघांना खरंच सोयीचं आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तनिष्का आणि मी तुमचं स्वागत करते Infowari. तर चला सुरुवात करूया प्रकाश आंबेडकरांपासून. प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे गटाशी तर युती केली आहे, मात्र त्याला वर्षभराचा कालावधी उलटला तरी त्यांना अजून महाविकास आघाडीत समाविष्ट केलं गेलं नाही. शरद पवारांशी असलेलं त्यांचं वैर या कामी आडवं येत असल्याचं बोललं जातं. आता मात्र अजित पवारांनी पक्ष फोडल्यानंतर शरद पवार यांना देखील मित्र पक्षाची गरज निर्माण झाली आहे. त्यातच पवार आणि आंबेडकर यांच्या बैठकीच्या बातम्या देखील समोर येतात. काँग्रेस देखील गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचितमुळे सोलापूर, नांदेड यांसारखे बालेकिल्ले हातातून गेल्यामुळे वंचितशी युती करण्यास उत्सुक असल्याचं कळतंय. त्याचप्रमाणे गेल्या लोकसभेतील परफॉर्मन्स टिकवायचा असेल तर वंचितला देखील आता मोठ्या पक्षांशी युती करणं क्रमप्राप्त आहे. महाविकास आघाडीमध्ये जी स्पेस निर्माण झाली आहे त्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना सामील होणं सहज शक्य आहे. या माध्यमातून वंचितांचा पहिला लोकसभा खासदार निवडून आणण्याची संधी प्रकाश आंबेडकर यांना असणार आहे. त्यामुळेच वंचितला सध्या महाविकास आघाडी ही एक परफेक्ट चॉईस ठरते. राजू शेट्टींची देखील हीच परिस्थिती आहे. सध्या राजू शेट्टी कोणत्याच आघाडीत नाहीयेत. त्यातच पक्षाचा एकही आमदार किंवा खासदार नसल्याने पक्ष ऑल टाइम लो लेवलला आहे. अशा वेळी राजू शेट्टी यांनी स्वतंत्रपणे लढण्याची घोषणा केली होती, मात्र त्यानंतर त्यांनी लगेच उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. राजू शेट्टी ज्या मतदारसंघातून उभे राहतात त्या मतदारसंघात शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी बंडखोरी केली आहे. अशा वेळी मानेंच्या विरोधात एक तुल्यबळ उमेदवार देण्यासाठी उद्धव ठाकरे राजू शेट्टींना घेण्यास उत्सुक असल्याचं सांगितलं जातं. त्यातच धैर्यशील माने आणि राजू शेट्टी हे जुने विरोधक आहेत. त्यामुळे जर राजू शेट्टींना साथ दिली तर उद्धव ठाकरे गटाला अजून एका बंडखोराचा वचपा काढणं सहज शक्य होणार आहे. शेट्टींना देखील उद्धव ठाकरे गटाबरोबर जाणं सोयीचं यासाठी आहे, कारण राजू शेट्टी जरी आठ ते दहा जागांवर लढण्याची भाषा करत असले तरी दोन ते तीन मतदारसंघांवर ते तयार होऊ शकतात. अशातच हातकणंगले मतदारसंघ उद्धव ठाकरे गटाला येण्याची शक्यता असल्याने तो राजू शेट्टींना सहज मिळू शकतो. त्याचबरोबर माढा मतदारसंघासाठी राजू शेट्टी आग्रही आहेत.
तो मतदारसंघ जरी शरद पवार गटाला जाणार असला तरी त्या मतदारसंघात शरद पवार गटाकडे एकही तुल्यबळ उमेदवार नाही. अशा वेळी राजू शेट्टींना माढ्याची जागा देखील देणं महाविकास आघाडीला सहज शक्य आहे. त्या बदल्यात राजू शेट्टींचा पश्चिम महाराष्ट्रातील ऊस पट्ट्यात महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. त्यामुळे येत्या काही दिवसात राजू शेट्टी पुन्हा एकदा महाविकास आघाडीत सामील झाल्यास त्याचं आश्चर्य वाटायला नको. बच्चू कडू यांची केस मात्र इतरांपेक्षा वेगळी आहे. मोठ्या अपेक्षेने बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंना बंडखोरीत पावलोपावली साथ दिली होती. एकनाथ शिंदेंबरोबर बच्चू कडू सुरत मार्गे गुवाहाटीला देखील गेले होते. बच्चू कडूंना या बदल्यात सतत हुलकावणी मिळाली आणि मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र शिंदेच्या मंत्रिमंडळात देखील बच्चू कडूंना मंत्रीपद देण्यात आलं नाही. त्यानंतर स्थानिक राजकारणात देखील महायुतीत सामील होणं बच्चू कडूंना जड जाताना दिसतंय. नुकतंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावती मतदारसंघातून खासदार नवनीत राणा याच उमेदवार असतील अशी घोषणा केली आहे. बच्चू कडू अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी कायमच आग्रही राहिलेत. त्यांचे दोन्ही आमदार याच मतदारसंघातून येतात. सोबतच राणा दाम्पत्यांशी त्यांचा मोठा वाद राहिलाय. अशा वेळी जर बच्चू कडू महायुतीतच राहिले तर राणा दाम्पत्याचा प्रचार करण्याची वेळ किंवा नामुष्की त्यांच्यावर येऊ शकते. मग अशा वेळी ऑप्शन राहतो तो महाविकास आघाडीत सामील होण्याचा. जरी बच्चू कडू यांनी महाविकास आघाडीशी बंडखोरी केली असली तरी गेल्या काही दिवसात त्यांनी भाजपवर देखील तोंड सुख घेत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. अशा वेळी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट यांच्याशी पुन्हा एकदा संबंध बनवण्यात बच्चू कडू यशस्वी झाल्यास शिवसेनेच्या ताब्यात असलेला अमरावती मतदारसंघ त्यांना लढण्यासाठी मिळू शकतो. या माध्यमातून पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ही संधी देखील बच्चू कडू यांना असणार आहे. त्यामुळे सध्या तरी महायुतीपेक्षा महाविकास आघाडीत जाणं बच्चू कडू यांना सोयीचंच आहे. तुम्हाला काय वाटतं? राजू शेट्टी, बच्चू कडू आणि प्रकाश आंबेडकर यांना आता फक्त महाविकास आघाडीचाच पर्याय उरलाय का? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा आणि Infowari आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.